ग्रामपंचायत पिंपळभत्या येथील भ्रष्टाचार विरोधात जनता माहिती अधिकारी समितीचे आमरण उपोषण. ग्रामपंचायत पिंपळभत्या, पोस्ट चुडावा, तालुका पूर्णा येथील ग्रामसेवक व सरपंच या दोघांनी मिळून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करीत संबंधित कामाची चौकशी करून लवकरात लवकर कलम चारशे वीस व इतर कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी जनता माहिती अधिकार समितीचे संस्थापक अध्यक्ष बी बी हिंगोले यांनी परभणी शहरातील शिवाजी महाराज पुतळा परिसरात आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
नमस्कार, मी जनता माहिती अधिकार समितीचा संस्थापक अध्यक्ष बी बी हिंगोले. ग्रामपंचायत पिंपळभत्या, पोस्ट चुडावा, तालुका पूर्णा आणि जिल्हा परभणी या गावामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच या दोघांनी मिळून लाखो लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि कसल्याही प्रकारची ग्रामसभा शासनाच्या नियम नियमाप्रमाणे ग्रामसभा, वार्डसभा, मासिक सभा आणि महिला सभा हे घेतल्या जाते आणि आमचा गाव आमचा आ, आ, विकास आराखडा हे प्रत्येक व- वर्षासाठी बनवला जातो. हे नि शासनाच्या नियमाप्रमाणे बनवता आ, बनवला जातो आणि त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांनी मिळून कसल्याही प्रकारच्या शासनाच्या नियमाचे पा प्ला पालन केले नाही आणि कोणतीही योजना ही नियमाप्रमाणे केली नाही आणि जनतेच्या टाळूचं लोणी खाण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांच्या नातेवाईक आणि स्वतः त्यांनी घरामध्ये ज्या लोकांना अ, अ, गरजू आहे, समजा पत्र वगैरे आहेत, अशा लोकांना जे घरकुल द्यायला पाहिजेत ते घरकुल न देता अ, ज्यांच्या घरी समजा दोन मजली असो, एक मजली आणि पक्के घर आहेत, त्या त्या लोकांना त्यांनी घरकुल दिलेले आहेत. आणि अशा अनेक प्रकारच्या जे कामं गर गरजू लोकांना देण्या देण्याकरता करण्यासाठी हे करावं मात्र त्यांनी दिलेले नाहीत. त्यांच्या शेतामध्ये तुम्ही जर बघले तर अक्षरशः एखादं पिचट टाईप असा बंगला असन, अशा टाईपचे त्यांनी शेतामध्ये अ, घरं वगैरे बांधलेले आहेत. तुम्ही त्या ह्याच्याहून लक्षात येऊ शकता की त्यांनी किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. आणि मी स्वतः जाऊन प्रत्येक गावा त्या गावाची पूर्ण पाहणी केलेली आहे, तरी तिथे कसल्या प्रकारच्या नाल्या नाहीत, रस्ते नाहीत. जर चलते वेळेस अक्षरशः असं वाटतं की पूर्ण आपण जंगलामध्ये चालतो. तर हे कुठेतरी गावाचं चित्र बदलायला पाहिजेत आणि ग्रामसेवक आणि सरपंचानं हे अ, भ्रष्टाचार न केला पाहिजे. यासाठी माझी जनता माहिती अधिकार समिती मी बरेच वर्षापासून असं भ्रष्टाचाराविरोधात मी कार्य करत असतो, लढा आणि उपोषण हे करत असतो. माझ्यामुळं शासनाला लाखो आणि करोडो रुपयाचा निधी मी माझ्यामुळं जमा झालेला आहे. तरी अन्यायाविरुद्ध मी वेळोवेळी मी लढा देत असतो. याचमुळे मी जनतेला बी आव्हान करतो की मी शंभर टक्के मी याच्यामध्ये उतरलेलो आहो तुमच्यासाठी, तर तुम्ही पण एक टक्का या. याच्यामुळं एकशे एक टक्का पूर्ण भ्रष्टाचार थांबेल. आणि माझी एवढीच विनंती आहे शासनाला की माझ्या उपोषणाची लवकरात लवकर दखल घेऊन आणि एक अ, सक्षम अधिकाऱ्याची समिती गठीत करावं आणि लवकरात लवकर सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. या या मागणीसाठी मी परभणी इथे आमरण उपोषण करत आहे. एवढे दोन शब्द बोलून मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय शिवराय. अ, मी या ठिकाणी जनता माहिती अधिकार समितीचा तालुका प्रमुख, पूर्णा तालुका प्रमुख अ, म्हणून या ठिकाणी जनता माहिती अधिकार समितीच्या समितीच्या मार्फत आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागं परभणी येथे जिथं उपोषणाचं स्थळ आहे, या स्थळावर आम्ही उपोषणासाठी बसलेलो आहोत. आणि आमचा मेन विषय जो आहे तो म्हणजे ग्रामपंचायतचा चालू असलेला काळा कारभार, भ्रष्टाचार चालू असलेला, त्याच्या विरोधात हा आमचा आवाज आहे. आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बी बी हिंगोले सर या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांना सहकार्य म्हणून या ठिकाणी मी त्यांच्यासोबत आहे. आणि येणाऱ्या काही काळामध्ये मी अ, शासनाला असं आवाहन करतो की आपण लवकरात लवकर या मुद्द्याला हात घालून या मुद्द्याचं तुम्ही लवकरात लवकर काही ते तोडगा लावावा आणि सोक्षमोक्ष लावावा. अन्यथा या ठिकाणी आम्ही जोपर्यंत गावातली पब्लिक आणि ग- ग्रामसेवक आणि सरपंच जोपर्यंत इथं येणार नाहीत तोपर्यंत आमचं हे अ, आमरण उपोषण हे अहोरात्र चालू राहील, अशी या ठिकाणी शासनाला एक ग्वाही देतो आणि शासनाला इशारा देतो की आपण लवकरात लवकर याच्यावर थोड अ, ठोस जो निर्णय तो घ्यावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या, अशी सर्वांना कळकळीची विनंती. धन्यवाद.